हॅलो.
तटकरे साहेब बोलताय?
हां, बोलतो.
साहेब नमस्कार, मी atulpardeshi बोलतोय, संपादक आपलाआवाज news चॅनल. साहेब, एक घटना जी घडली पुण्यामध्ये, बावधनमध्ये हेलिकॉप्टर पडलं, अशी माहिती मिळते की त्या हेलिकॉप्टरने तुम्ही पुढचा प्रवास करणार होता.
बरं.
सर, काय याबद्दल माहिती द्याल?
हो, खरं आहे. नाही, काय माहिती नाही. त्याच्यामध्ये हे पक्षाने निवडणुकीच्या कामासाठी हेलिकॉप्टर हायर केलं होतं. काल याच हेलिकॉप्टरने मी परळीला प्रवास केला होता.
हां.
आज मी मुंबईवरून रायगड जिल्ह्यामध्ये प्रवास करणार होतो, त्यावेळेला ही दुर्दैवी घटना घडली.
बरं.
हे अत्यंत वेदनाकारी आहे.
हां.
ज्या पायलट सोबत आणि इंजिनियर सोबत मी काल प्रवास केला ते आज नाही आहेत, याचे कमालीचे दुःख आणि वेदना मला आहेत.
हां सर, परंतु घटनास्थळाची पाहणी केलं तर असं म्हटलं जातं आहे की सकाळी अगदी टेकअप केल्यानंतर 2-3 मिनिटांमध्येच तो अपघात झाला, की तांत्रिक त्यामध्ये बिघाड झाली होती. काही याबद्दलची माहिती आपल्याला मिळू शकली आहे का?
नाही, मला नाही. ते शेवटी जे चौकशी करणार असेल सक्षम ते त्या ठिकाणी करतील. मला माहीत नाही त्याच्याबद्दल.
ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण आपल्याशी बोलल्याबद्दल.